नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग आज चित्रकूटला, जे आहे प्रभू रामचंद्रांचं तसंच नानाजी देशमुखांचंही. चित्रकूटला जायचं असं पुष्कळ दिवस चाललं होतं, परंतु नक्की ठरतच नव्हतं. नक्की झालं तेव्हा जाऊन आलेल्या लोकांकडे चौकशीला गेलो. डॉक्टर शिंपी जाऊन आले होते. त्यांच्याकडे जाऊन चौकशी केली तेव्हा कळलं की तुलसी एक्सप्रेस आठवड्यातून दोनदा कल्याणहून जाते. मग रिझर्वेशनची घाई गडबड, रिझर्वेशन हवं ते सुद्धा लोअर बर्थचं, कारण आम्ही सर्व 60 वर्षाच्या वरती म्हणजे सिनियर सिटीजन होतो. शेवटी रिझर्वेशन केलं आणि विशेष म्हणजे आम्हाला सहाही जणींना लोअर बर्थचं रिझर्वेशन मिळालं. 26 फेब्रुवारीला आम्ही सकाळी 6 वाजता तुलसी एक्सप्रेसमध्ये बसलो. स्थिरस्थावर झाल्यावर एकमेकांकडे जाऊन चौकशी केली. आम्ही दुसऱ्या दिवशी 5:30ला सकाळी पोहोचणार होतो. 24 तासाचा प्रवास होता. खाण्याचे भरपूर पदार्थ सोबत घेतलेले होते. गाडीत खेळण्यासाठी म्हणून पत्ते घेतले होते आम्ही. बदाम सत्ती खेळलो सगळ्याजणी. एक दोन वेळेस सगळ्याच जणी गाढव झालो, पण नंतर गाडीतून बाहेरचं निसर्ग सौंदर्याचं अवलोकन करता करता थोडी झोप लागल्यावर पुन्हा गप्पा गाणी झाली. श्रीमती देशमुख या स्वतः कविता करतात, त्यामुळे त्यांची विडंबन काव्य, त्यांची गाणी यामुळे वेळ कसा मजेत गेला. श्रीमती राजवाडे यांनी पण सुंदर भजन म्हटलं. रात्रीचं जेवण झाल्यावर कधी झोपेच्या अधीन झालो हे कळले पण नाही. पहाटे लवकरच उठायचं होतं. काही प्रवासी आधीच्याच स्टेशनावर उतरणार होते, त्यामुळे त्यांना पण सांगितलं होतं की तुम्ही उतरताना आम्हाला सांगा, कारण तिथून पुढे आम्हाला जागेच राहावे लागणार होते. चित्रकूटला गाडी फारच थोडा वेळ थांबेल असं सांगितलं होतं, त्यामुळे मनावर एक प्रकारचं दडपण सर्वांनाच होतं. गाडीत झोपही लागत नाही, त्यामुळे जवळजवळ जागेच होतो. 5:30ला चित्रकूट येतं, त्यामुळे 5 वाजल्यापासूनच आम्ही सगळ्याजणी सज्ज होऊन दारापाशी आलो. 5:30 वाजता गाडी बरोबर चित्रकूट करवी स्टेशनला आली. घाईघाईनं सामान उतरवलं आणि आम्ही पण उतरलो.
एकदम नवीन स्टेशन, नवीन जागा. स्टेशनवरून बाहेर येऊन आम्ही उभ्या राहिलो. आम्हाला न्यायला पंचवटी हॉटेलची गाडी यायची होती. पुन्हा पुन्हा फोन लावत होतो. गाडीच्या प्रतीक्षेत आम्ही होतो. समोरच चहाची टपरी दिसली. चहाची तल्लफ भागवली आम्ही त्याच्यावर. एकदाची गाडी आली, नंबर पाहून घेतला, मग खात्री पटली. सामान वगैरे घेऊन आम्ही 6 जणी गाडीत बसलो. गाडी निघाली. चित्रकूट 2 राज्यात विभागलं गेलंय. उत्तर आणि मध्य प्रदेश यांच्या सीमेवर हे वसलेलं आहे. त्यामुळे तिथे सीमा बदलणे हा प्रकार आहे. त्यामुळे जुजबी चेकिंगही आहे. पण आमची संस्थानाची बस असल्यामुळे चेकिंग झालं नाही. हॉटेल पंचवटी हे संस्थानाचे हॉटेल आहे. दीनदयाळ शोध संस्थान असं हे संस्थानाचं नाव आहे. तिथे नानाजी देशमुखांचे कार्य आहे. ते पाहण्याचाच आमचा उद्देश असल्यामुळे आम्ही ती ट्रीप ठरवली होती. आमच्यातील 1-2 व्यक्तींनी इंटरनेटवर सर्व माहिती मिळवली होती. तसंच प्राध्यापक राम कापसे यांच्याशी फोनवर बातचीत केलेली होती. आणि हे सगळं झालेलं असल्यामुळे त्यांचा फोन नानाजी देशमुखांच्याकडे त्यांच्या कार्यालयातील मुख्य व्यवस्थापकांच्याकडे पोचलेला होता. म्हणूनच आमची खूप छान सोय झाली होती. दुपारपर्यंत विश्रांती घेऊन आम्ही प्रथमतः श्रीयुत नानाजी देशमुखांची भेट घेतली. कल्याणचे पाहुणे आले आहेत असं म्हणताच नानाजींनी आम्हाला त्यांच्या खोलीत येण्यास सांगितले. आम्ही सर्वजण त्यांच्या खोलीत जाऊन बसलो. नानाजी आमच्या पणजोबांसारखेच जाणवत होते. शुभ्र दाढी, शुभ्र केस, संपूर्ण अंगावर पांढरी स्वच्छ चादर पांघरलेली. ते एका पलंगावर झोपलेले होते, पहुडले होते. आम्हाला त्यांनी झोपल्या झोपल्याच दोन्ही हात जोडून नमस्कार केला. आमची सर्वांची ओळख करून घेतली. थोडेसे बोलले. आम्हाला सर्वांनाच खूप आनंद झाला. त्यांची सही असलेले एक एक पुस्तक आमच्या मागणीवरून भेट दिले त्यांनी. सर्वांनाच आशीर्वाद दिला. जाण्याआधी परत या असे सांगून त्यांनी आम्हाला निरोप दिला. त्यांच्या दर्शनाने मला तरी कृतकृत्य वाटले. धन्य ते नानाजी देशमुख. संस्थानाची गाडी देऊन त्यांनी आम्हाला त्यांच्या प्रकल्पाचे ओझरते दर्शन दिले. रात्री 8 वाजता पुन्हा आम्ही हॉटेल पंचवटीवर आलोत. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.